जंगल वाचवण्यासाठी प्रत्येक ग्रामस्थाने पुढे यावे, पेंडाखळे परिक्षेत्र वनाधिकारी सुषमा जाधव यांचे आवाहन. वनव्यामुळे जंगलातील गवत, पालापाचोळा जळून राख झाल्याने जमिनीतील सेंद्रिय घटक नष्ट होतात. कीडपक्षी, पक्ष्यांची घरटी, अंडी, पिल्ली, विविध फळझाडे, दुर्मिळ वनौषधी जळून खाक होतात. वनव्यामुळे जंगलाचे होणारे नुकसान कधीही भरून येत नाही. त्यामुळे जंगलाचे संरक्षण करणे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य असून जंगल वाचवण्यासाठी प्रत्येक ग्रामस्थाने पुढे यावे, असे आवाहन पेंडाखळे परिक्षेत्र वनाधिकारी सुषमा जाधव यांनी जांभळी कासारी न्यूज चॅनलशी बोलताना केले.
नमस्कार. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, आता ज्यावेळेस हे वाळलेले गवत आहे त्या वाळलेल्या गवतावर जेव्हा दव वगैरे पडते त्यावेळेस ते सुंदर चविष्ट गवतामध्ये त्याचं रूपांतर होते, ते वन्यजीवांना फार आवडते. ज्या पद्धतीने शेतकरी मुरघासची निर्मिती करतोय त्याच पद्धतीने ह्या या गवतामध्ये साल्ट कंटेंट वाढला जातोय आणि ते गवत गवे फार उत्कृष्ट प्रकारे खात आहेत. पण आपण गैरसमजुतापोटी काय करतोय, पूर्णपणे जंगल जाळून टाकतोय. त्यामुळं जंगलामध्ये गवतच उपलब्ध न झाल्यामुळे, त्याचबरोबर जेव्हा वनवा लागतो जंगलात त्यामुळे काय होतंय, पाण्याची जी पातळी आहे किंवा जंगलातलं पाणी आहे ते संपुष्टात येते. त्यामुळे पाणी आणि अन्न याच्या शोधामध्ये की नाही जनावरं खाली येत आहेत आणि शेतकऱ्याला त्याचा त्रास होतोय. तर माझी पूर्ण शाहूवाडी तालुक्यातील शेतकऱ्यांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही जंगलामध्ये खरंच अर्थाने ना वनवा लावून देऊ नका किंवा जर कोणी अशा पद्धतीचं कृत्य करत असेल तर त्याला विरोध करा. म्हणजे जंगलात वनवा लागलाच नाही पाहिजे, जेणेकरून जीवजंतू असतील ते राहतील, त्याचबरोबर गवत उत्तम प्रकारे राहील. ह्या भ्रामक कल्पना आहेत की आता जाळल्यानंतर का नाही गवत चांगलं उगवणार आहे आणि त्याचा चांगला वापर होणार आहे, म्हणजे ते आपल्याला वापरास येणार आहे. त्यामुळे जंगल आपल्याला काय सांगते की तुम्ही आम्हाला काही करू नका, फक्त आमचं आमच्यामध्ये हस्तक्षेप करू नका, उत्तम प्रकारे जंगल डेव्हलप होत आहे. हे खूप ठिकाणी पाहण्यात आलेलं आहे की फक्त संरक्षण केल्यानंतर खूप चांगल्या प्रकारे उत्कृष्ट क्वालिटीचं जंगल डेव्हलप होते. फक्त वनवा लागल्यामुळे चांगल्या वनस्पती असतील किंवा चांगली रोप असतील तयार झालेली छोटी नैसर्गिक रित्या, ती सगळी जळून खाक होत आहेत, चांगलं गवत खराब होत आहे.